सांगली लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि अपेक्षेप्रमाणे मतदान झालं आहे याची खात्री झाली आहे. लोकांनी योग्य दिशेने मतदान केलं आहे. मला तर उलटं असं म्हणायचं आहे की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून खऱ्या अर्थाने जनतेने पहिल्यांदा राजकीय दलालांना न विचारता मतदान केलं, ही पहिली वेळ आहे. नाहीतर प्रत्येक निवडणुकीचा चुथडा हा राजकीय दलालांनी केला. यावेळेला दलालांचं काही चाललं नाही. दलाल नोटा घेऊन फिरत होते, परंतु लोकांनी काही ऐकलं नाही आणि अतिशय योग्य मतदान झालं. या निकालाने एक सिद्ध होणार आहे की या जिल्ह्यातील राजकीय गुन्हेगारी आणि राजकीय आर्थिक गुन्हेगारी ही संपुष्टात आली आहे. या पुढच्या काळात निकोप राजकारण आणि पैशाच्या उपयोगाशिवाय राजकारण या ठिकाणी उभं राहील अशी माझी खात्री आहे. मतदारांना धन्यवाद आणि नवीन खासदारांना शुभेच्छा.